नमस्कार, मी मयुरी आपल्या किचनमध्ये आणि व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज मी हलिमाचे हलीवचे लाडू बनवणार आहे. हलीव पण बोलतात, हलीम पण बोलतात. तर खीर पण बनवणार आहे आणि खीर फा फुटू नये म्हणजे फाटते गूळ घातल्यानंतर दुधामध्ये, तर ती फुटू नये म्हणून काय करायचं ते पण मी सांगणार आहे. आणि दोन प्रकारचे लाडू बनवणार आहे. क कॅल्शियमयुक्त रक्तशुद्धीसाठी, रक्तवाढीसाठी हे लाडू मस्त असे उपयुक्त आहेत. तर त्याच्यासाठी मी शंभर ग्रॅम हलीम घेतलेलं आहे आणि असं पाण्यामध्ये भिजत घातलेलं आहे आणि दोन खवलेले नारळ घेतलेले आहेत आणि आपल्या आवडीप्रमाणे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आणि ते मी दोन दोन ते तीन चमच्यामध्ये अगदी लाडू होतात आणि आठ दिवसामध्ये आठ दिवसामध्ये लाडू स संपवायला लागतात, कारण आठ दिवसामध्येच ते खराब होतात, कारण ओला नारळ आपण ह्याच्यामध्ये घातलेला असतो त्यामुळे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे तूप घातलेले आहे. मी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत काही काजू, बदाम, पिस्ता आणि खसखस घेतलेली आहे दोन ते तीन चमचे मी ह्याच्यामध्ये. ते चांगले आपण ह्याच्या तुपामध्ये भाजून घ्यायचे आपल्यालाही मस्त अशी खरपूस. आणि हे ला ह्या लाडूमध्ये आहे ना पौष्टिक पौष्टिक लाडू असतात ते एकदम फायबर, कार्बोहायड्रेट्स, का आर्य आयर्न असते, विटॅमिन्स असतात, फॉस्फरस, रक्तवाढीसाठी आणि रक्तशुद्धीसाठी हे लाडू खाल्ले जातात. आणि केस गळतीवरती पण केस गळत असतील तर हे ना हे दोन चमचे असे भाजून आहे आपण जेवणानंतर आपण हे खाऊ शकते, म्हणजे केस गळती हे होत नाही. कंबरदुखी, पायदुखी असते, हिमोग्लोबिनची कमतरता असते, त्यामुळे आपण हे त्याच्यासाठी आपण हे लाडू खायचे असतात. मस्त असे लाडू असतं होतात हे. आणि आता थंडी आहे त्याच्यामुळं आपण आहे ना हे लाडू खाल्लेच पाहिजे. आता मी याच्यामध्ये हे भिजवलेला हलीम होता ते घातलेलं आहे आणि दोन खवलेले नारळ घातलेले आहेत. ते आता आपण चांगले आता मंद आचेवरती आपण चांगलं परतून घ्यायचे. एक दहा मिनटं तरी आपण परतून घ्यायचे. आणि हे लाडू बाळंतिणीसाठी खास करून दिले जातात, म्हणजे बाळंतीण डिलिव्हरी झालेल्या बायकांना आहे ना, लेडीजला मस्त असे हे लाडू दिले जातात. म्हणजे मेथी आणि हा हळीवचे लाडू केले जातात खास करून, किंवा फक्त हळीमाचे पण लाडू केले जातात त्यांना, कारण गरज असते जास्त करून, कारण बाळंतीण झालेले असते त्याच्यामुळे. आणि रक्तवाढीसाठी पण पाहिजे असते हिमोग्लोबिन. परत पा कमर वगैरे दुखते त्यामुळे आहे ना कंबरदुखी होत नाही हे लाडू खाल्ल्यामुळे. आणि चांगले आता आपण हे लाडूचं सारण आहे ते चांगलं परतून घ्यायचे, मंद आचेवरती परतून घ्यायचे एक दहा मिनटं तरी. हे लाडू तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकताय, बाहेर ठेवले तर दहा दहा दिवसामध्ये खराब होतात हे लाडू, जास्त दिवस हे टिकत नाहीत. आणि जास्त दिवस टिकणारे लाडू आहेत ते मी पुढे तुम्हाला रेसिपी दाखवते. अगदी एक ते दोन महिने टिकतील असे लाडू मी प बनवलेले आहेत. बघू शकताय असं स सतत असं हलवायला लागतंय, अजिबात कुठे थांबायचं नाही, तर मग खाली करप करपण्याची शक्यता आहे.
इथे सतत मी दहा मिनटं असं हलवून घेते खोबरं आणि हलीम आहेत ते. आणि याच्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घेतलेला आहे. मी ह्याच्यामध्ये एक दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. ते चांगलं घालून घ्या, आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं. आणि गूळ आहे ना किसून घ्यायचा किंवा चिरून घ्यायचा बारीक असा, म्हणजे पटकन वितळतो. आणि एक दहा मिनटानंतर गूळ चांगला वितळलेला आहे, बघू शकताय. आता आपण चांगलं असं हे परत परतून घ्यायचं आहे. एक चांगला असा गोळा होईपर्यंत परतून घ्यायचे. गूळ चांगला वितळून घ्यायचा ह्याच्यामध्येच. आणि त्याच्यानंतर मग आपण हे लाडू वळून घ्यायचे ते. बघू शकता अजून थोडं कुठे कुठे हळीम आहे ते दिसतंय, एकदम असा मिक्स झालेला नाही आणि गूळ पण अजून थोडाफार दिसतोय. तर पूर्णपणे आपण ह्याच्यामध्ये गूळ आहे ते वितळवून घ्यायचं आहे. हे थंडीमध्ये हळीमाचे पेज म्हणजे हळीमाची खीर, हळीमाचे लाडू हे खाल्लेच पाहिजे. मेथीचे लाडू बघू शकता. आता हे आपल्या सारण तयार झालेलं आहे. एक दहा ते पंधरा मिनटं मिनटानंतर गूळ चांगला वितळलेला आहे आणि सारण पण आपलं हे लाडूचं चांगलं असं भाजले गेलेलं आहे. परत एक दोन मिनटं आपण हलवून घेऊया मस्त असे. आणि आता यामध्ये जायफळ घालते मी. गुळाचा पदार्थ कोणता पण बोलला तर जायफळ जर वरून किसून घातली तर त्याला एक सुगंध मस्त येतो आणि एक चव छान लागते. ह्यामध्ये मी अर्धा जायफळ किसून घालते. आपण जे त तळून घेतलेले काजू बदाम पिस्ता खसखस होते ते पण ह्याच्यामध्येच घालायचे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे थोडं थंड होऊन देऊया एक दहा ते बारा मिनटं. त्याच्यानंतर आपण हे लाडू वळून घेऊया. हे बघा, बघू शकताय दहा ते बारा मिनटानंतर आपल्याला हे सारण चांगलं असं सुकं थोडं झालेलं आहे, गरम नाही आहे. आणि आता आपण छोट्याच छोटेच लाडू बनवायचे आहेत, कारण जास्त मोठे बनवायचे नाहीत आपल्याला जेवढा म्हणजे. आणि हे गरम असतं, थंडीसाठी आपण हे बनवतोय तर एक लाडू आपल्याला पुरेसा होईल तेवढ्या तेवढ्या आकारामध्ये आपण करून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता अगदी सहजरित्या लाडू वळले जातात आहे, कारण ओला नारळ घातलेला आणि हलीम भिजवले भिजवलेले आहेत म्हणून तर. आणि मस्त खसखस आणि ड्रायफ्रूट्स घातले त्याच्यामुळे अजूनच मस्त असा त्यांना म्हणजे आकार चांगला झालेला आहे आणि मस्त असे दिसतात आहे काजू बदाम घातल्यामुळे. अशाच प्रकारे सर्व लाडू मी करून घेते. हे बघा, आणि तूप अगदी दोन ते तीन चमचेच लागलेले आपल्याला ह्या लाडूसाठी. आणि मस्त असे पौष्टिक असे लाडू आपले तयार झालेले आहेत. एक नंबर लाडू झालेले आहेत. आणि वरून थोडं गार्निशिंगसाठी मी पिस्ता वगैरे घातलेला आहे. आता आपण सुके हलिमाचे लाडू काय करायचे.
ते आपण बघितले ओल्या खोबऱ्यातले लाडू. आता आपण हे सुक्या खोबऱ्यातले लाडू आणि दोन ते तीन महिने आरामात टिकणारे हे लाडू आपण बघायचे आहेत. ह्याच्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे, बघितलंच तुम्ही. डिंक घेतलेले आहे, खसखस, काजू, बदाम हे सर्व घेतलेले आहे. आता आपण एक एक साहित्य आपण भाजून घ्यायचं आहे. इथे दोन चमचे तूप घातलेले, बदाम चांगले भाजून घेतलेले आहेत. बदाम भाजून झाल्यानंतर आपल्याला काजू पण भाजून घ्यायचे आहेत मंद आचेवरती. त्याच्यामध्ये अजून दोन चमचे तूप घातलेले आहे. आता डिंक घेतलेले आहे याच्यामध्ये पन्नास ग्रॅम मी ते डिंक पण तळून घ्यायचे. चांगलं डिंक लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. कच्चा डिंक ठेवायचा नाही, नाहीतर लाडू खाताना मग ती कचकच लागते. बघू शकताय डिंक कशा प्रकारे मी तळलेलं आहे. इथे एक द दीड वाटी मी खोबऱ्याची घेतलेली आहे आणि चांगलं असं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि ते तुपामध्ये खोबरं भाजल्यामुळे मस्त असा सुगंध येतोय. त्याच पॅनमध्ये मी आता आपलं खोबरं भाजून झाल्यानंतर Halim भाजून घ्यायचं आहे. Halim सुक्कंच भाजून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती भाजून घ्यायचे. चांगला असा आवाज आला पाहिजे. आणि एक दोन ते तीन मिनटामध्ये Halim भाजून होतो. आणि ह्यामध्ये जवस घातलेलं आहे मी दोन ते तीन चमचे, खसखस घेतलेली आहे दोन चमचे, चांगले अशी मोठे दोन चमचे. खसखस पण भाजून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये खसखस भाजून घेतले, बघू शकताय दोन चमचे खसखस घातलेले त्याच पॅनमध्ये मी. खसखस भाजून झाल्यानंतर तीन ते चार वेलची घेतलेली आहेत, ते पण आपण पॅनमध्ये दोन मिनटं असं भाजून घ्यायचं आहे. आणि नंतर मग त्याचे साली काढून घ्यायचे आणि आतमधले आपण वेलचीचे जे बिया आहेत त्या आपण घ्यायचे आहेत, आपल्याला साल नाही पाहिजे. तर आता एक ते काजू बदाम हे सर्व आपण आहे ना आणि खोबरं हे पहिल्यांदा वाटून घ्यायचं आहे मिक्सरला, थोडंसं फिरून घ्यायचं आहे, बघू शकताय असं थोडं फिरून घ्यायचं आहे. नंतर मग जवस आणि Halim घेतलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये मिक्सरला एकदा फिरून घ्यायचं आहे. सेपरेट आपल्याला मी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, एकत्र नाही करायचं आहे. आणि ते पण आपल्याला बारीक करून झाल्यानंतर इथं जे डिंक तळून घेतलेलं आहे ते डिंक घालायचं आहे. आणि जे सुकं खोबरं आणि ड्रायफ्रूट्स आपण बारीक केलेलं आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे मिक्सरमध्ये. आणि गूळ घेतलेला आहे ह्याच्यामध्ये, तो गूळ घालायचा आहे. वेलचीचे दाणे घातलेले आहेत ते घालायचे आहे आणि आपण हे मिक्सरला एकदा आपण बारीक करून घ्यायचं आहे.
आणि थोडे ड्रायफ्रूट्स आपण ठेवलेले बाजूला, ते आपण ह्याच्यामध्ये एकदा मिक्स करून घ्यायचे. आणि तूप अजिबात ह्याच्यामध्ये घातले नाही, तुम्ही बघू शकताय. इथं जायफळ आपण घालायचं आहे, पिस्ता स्लाईस घातलेले आहे त्याच्यामध्ये, मी जायफळ किसून घेतलेला आहे, खसखस घेतलेली आपण जे भाजून घेतलेली खसखस ती, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सुकं वाटते तुम्हाला, पण आपण जेव्हा ला लाडू हे करू ना, बांधू ना, तेव्हा बघू शकताय मस्त असे लाडू बांधले जातात, कारण खोबरं आपण सर्व जे तुपामध्ये भाजलेले आहे त्या तुपामध्येच आपल्याला हे लाडू करायचे झालेले आहेत आपले हे. आणि मस्त असे लाडू वळले जाते, ते बघू शकताय किती मस्त असे लाडू झालेले आहेत, भारी एकदम. आणि हे लाडू आरामशीर एक ते दोन महिने, तीन महिने बोललात तरी तीन महिने टिकतात हे लाडू. मस्त असे लाडू होतात हे डिंका डिंका आणि हलिमा हलिमाचे लाडू मस्त असे पौष्टिकयुक्त आपले एकदम भारी लाडू होतात हे. आणि आता मस्त असे लाडू झाले, तुम्हाला एक तोडून पण दाखवते लाडू. मस्त लाडू झालेले आहे, कलर एकदम भारी आलेला आहे. आणि गुळाचा पाक वगैरे करायची काही गरज नाही. बघू शकताय मस्त असे लाडू झालेले आहेत, आतमधून पण असे एकदम मस्त. आता आपण हलीमची पेज करायची, हलीमची खीर करायची. हलीमच्या खिरीसाठी मी इथे काय काय साहित्य घेतले ते बघू शकता. इथे मी एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हलीम लगेच भिजतात, रात्रभर.